आहे. परत 3-4 दिवसांनी मी चिपळूणमध्ये येणार आहे, काळाच्या संदर्भातला निर्णय घ्यायचा. आणि ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनच्या बाबतीमध्ये देखील शासन 17 शहरांमध्ये चिपळूण शहर आहे, त्याच्या बाबतीमध्ये देखील सकारात्मक आहे की ब्ल्यू आणि रेड लाईनमुळं कुठेही अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता मुख्यमंत्री महोदय घेतील. एक मिनिट ना, हे माझं होते मग साहेब. त्याच्यामध्ये चव्हाण साहेब देखील या ठिकाणी आहेत. चव्हाण साहेबांनी देखील 5 ते 6 वेळा मुख्यमंत्र्यांची यासाठी भेट घेतलेली होती, आमदारांनी घेतलेली होती. आज देखील सकाळी त्याच्यावर चर्चा झालेली आहे. या बाबतीमध्ये चिपळूणकरांना दिलासा देणं हेच राज्य शासनाची प्रायोरिटी आहे.
जिल्हा रत्नागिरी जिल्हा मानला जातो, तर शिवसेना रत्नागिरी जिल्ह्यात किती जागा लढवणार? एक नेते म्हणून तुमच्याकडून माहिती.
शिवसेनेच्या जागा बघितल्यानंतर तुम्ही नक्की माझं कौतुक कराल.
एकंदरीत गुहागर विधानसभा विपुल कदमचं नाव समोर येत आहे, त्याच्यावरती रामदास कदमाने टीका केली, घरचा आहेर दिलेला आहे.
गुहागर मतदारसंघातून
विपुल कदम त्या ठिकाणी उभे राहतात.
मी स्पष्टपणानं सांगतो की गुहागर मतदारसंघामध्ये माझी सविस्तर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे. याच्या अगोदर तिथं शिवसैनिकच निवडणूक लढवेल, बाकी कोणीही निवडणूक लढवणार नाही. नातेवाईकांच्या निवडणूक लढवण्याचा प्रश्न जो तयार केलेला आहे किंवा तयार झालेला आहे त्याच्याशी शिवसेना पक्ष म्हणून आम्ही सहमत नाही आहोत. परंतु एकच विनंती भाईंना देखील आहे की भाई हे शिवसेनेचे नेते आहेत. भाईंचा गैरसमज झाल्यानंतर ते डायरेक्ट शिंदे साहेबांशी बोलू शकतात. त्याच्यामुळे तिकीट जाहीर झालं असतं आणि मग काही निर्माण झालं असतं तर ठीक आहे, अजून तिकिटाची चर्चा पण नाही. गुहागर कोणाला सोडायचं आहे, कोणाला घ्यायचं आहे ह्याच्यावर देखील चर्चा नाही. विपुल कदमांनी बॅनर लावले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली, याचा अर्थ एबी फॉर्म त्यांना मिळाला असं होत नाही. पण मी जबाबदारीनं सांगतो की कुठेही निर्णय नातेवाईकांना द्यायचा हा एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला नाही, हे स्पष्ट साहेबांशी माझ्याशी चर्चा झालेली आहे. खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची देखील चर्चा झालेली आहे. फक्त माझं मत असंच आहे की शिवसैनिकालाच त्या ठिकाणी तिकीट मिळेल, परंतु भाईंनी देखील या सगळ्या गोष्टीची चर्चा शिंदे साहेबांबरोबर करायला पाहिजे होती आणि तो गैरसमज दूर करायला पाहिजे होता.
रत्नागिरीमध्ये
तिथं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबच झाले. तीच परिस्थिती महाराष्ट्रामधली आहे. किती बोंबाबोंब जरी केली, किती शिव्या जरी घातल्या, किती घाणेरडं आम्हाला जरी बोललं तर आमची मतं वाढत आहेत. महाराष्ट्राला कळतंय की राजकीय संस्कृती काय लयाला गेलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही जे विकासात्मक काम करून टीका न करता महाराष्ट्राला पण दाखवून देतोय की आम्ही असल्या फालतू टीकेला किंमत देत नाही, आम्ही आमचं काम करत चाललेलो आहोत. आणि त्याचा परिणाम त्यांनी सारखं सारखं बोलत राहावं, त्यांनी फक्त 9:30चीच पत्रकार परिषद घेऊन उपयोगाचं नाही. आता अजून आमची मतं वाढवायची असतील तर 9:30, 12:30, 3, म्हणजे जसं 9 ते 12 पिक्चर असतो, 12 ते 3 असतो, तसं दर म्हणजे दिवसातनं 3-4 वेळा त्यांनी पत्रकार जर परिषद घेतली तर अनेक महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे डिपॉझिट जाऊ शकतात. तर माझी त्यांना तुमच्या पत्रकारच्या माध्यमातून विनंती आहे की टायमिंग देखील बदलावं, सकाळीच सुरू करावं, जेणेकरून सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्हाला प्रचार करावा लागणार नाही. त्यांच्या अशा घाणेरड्या वक्तव्यामुळं जनतेला देखील कळेल की विरोधक काय दर्जाचे आहेत आणि आमच्या मतामध्ये भर पडेल. आमचा प्रचार तेच करतायत.
नितीन गडकरी काल
राज्य एक मिनिट, राज्य.